Hello guys, welcome back to this channel. आणि हा आपल्या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ असेल, म्हणजे आहेच पहिला व्हिडिओ, पहिला ब्लॉग. बघूया किती प्रतिसाद भेटतो आणि किती लवकर आपलं चॅनल मॉनिटायझेशन होते आणि किती लवकर आपले 1K subscriber होतात. येस, तुला काय वाटतं किती लवकर होतील?
तर जास्त नाही पण 10 दिवस तरी आपल्याला बघून सायत लागणार आहे.
म्हणजे 10 दिवस आपल्याला 1K सबस्क्रायबर गेन करण्यासाठी लागतील असं.
हां, हो हो.
बघूया, आपली आपुलकी फॅमिली प्रेम दाखवेलच. तो आज आम्ही चाललेले आहेत, आमची ट्रिप चाललेली आहे. आम्ही चाललेले आहेत कुठे?
जयपूर.
जयपूरला.
कुठे?
जयपूर.
तू नाही येत का बरं?
नाही, मी नाही. बघा अशी हालत आहे आमची.
फायनान्शियल कंडिशन त्याची खूप वीक आहे.
हां, फायनान्शियल कंडिशन जरा वीक आहे ना, म्हणून तो येत नाही मिळत. चालल्यात आम्ही जयपूरला चाललो आहे. पहिली जी ट्रिप आहे ती आम्ही सगळ्या भावाभावांची पहिली ट्रिप आहे की आम्ही सोबत चालल्यात तिघंजणं. पॅकेजिंग वगैरे झालेलं आहे. आपल्याला आता लवकरात लवकर पोचायला लागेल बोईसर स्टेशनला. बोईसर स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे बोरिवलीला. 3:30ची ट्रेन आहे बोईसरवरनं. मग बोरिवलीवरनं आपली ट्रेन आहे 7:38ची आहे ना, 7:30ची आपल्याला ट्रेन आहे बोरिवलीवरनं. तर बघूया आणि एक्सपिरियन्स कसा राहील, फुल मस्ती असणार आहे. आपली जी ट्रेन आहे ना ती आहे 3:30ची आणि 1:51 इकडेच झाला आहे. आणि इकडे बघा अजून तयारी नाही झाली, काय नाही. इकडे सध्या पॅकेजिंग वगैरे चालूच आहे आपली. उधर से मेरा कपडा, इधर से यश का कपडा.
ये शर्ट नहीं पहचान के तू?
काय काय
कुछ नहीं, कुछ नहीं.
भायले गपच भायले, हिंदी नाही जमून राहिले ना.
इसलिए थोडी मराठी, थोडी हिंदी.
चल यश येतो का आपला राज, येतो का तू पण?
नाही नाही, जाऊन या, फिरून या.
अरे चल रे राजा, अरे चल रे सोन्या.
अरे अरे नाही रे. अरे पॉकेट खाली आहे बघा तुम्ही.
दाखव दाखव
पॉकेट
पॉकेटच खाली आहे बघा तुम्ही.
दाखव दाखव, किती रुपये आहेत?
फक्त 10 रुपये आहेत. माझ्यासाठी तुम्हाला 5-5 रुपये. दाखव दाखव.
कंडिशन
यश दाखव दाखव दाखव.
थांब थांब थांब.
ते तोडला.
तोड दिया बे, ये तो लेडीज का लग रहा है.
वास मस्त आहे.
काय रे, कोणते वापरतोस तू? तो माझ्याकडे बोलते शूज मिळत नाही, शूज मिळत नाही ना. भाईने नवीन शूज, कोरे कचकचीत शूज घेऊन आला. हे बघा शायला, झूट बोलो लेकिन इतना मत बोलो. एक बॅगेची चेन लावायला तिघा तिघांचे हात लागायला लागल्यात. पकड, एवढं टाईट सगळं सामान भरलंय.
जमणार नाही असं.
प्राऊड मुमेंट फील होतं की नाही की तिघां मिळून एक चेन लावलंय?
हो हो. हा.
होतो ना, खूप होतो.
हो हो चालेल,
गाडीतून उतरून फोटो काढू नका, गाडीची जागा सोडू नका.
हो हो चालेल,
हा, चारी जण तुम्ही नीट सारखेच राहा एकातच.
ओके ओके, आम्ही सोबतच आहेत.
हा, बाथरूम मध्ये जायचं असेल तरी संगतीच राहा,
सीट पण सोबतच आहे, सीट पण सोबत चाललंय.
हो हो
एकाच्या पाठीमागे एक राहा.
हो हो नक्की, हो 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 हां,
हा, नीट सांभाळून.
म्हणून म्हणून आम्ही घरच्यांसोबत
कोणाशी जास्त बोलू नका तिकडे,
हो हो,
फिरायला जात नाही.
जास्त भांडण करू नका, बोलू नका कोणाशी, गपचूप राहायचं आपलं.
नाही नाही नाही, भांडण नाही.
गपचूप राहायचं, कोणाशी काय करायचं ना, आपण निघून यायचं तिकडून.
हो हो हां चालेल, हो हो ओके चालेल, चला, Okay okay.
हा, चला नीट जा, नीट या. ओके, चला फोन करा. हा.
हे एकमेव कारण म्हणून आम्ही घरच्यांसोबत फिरायला जात नाही.
मॅटर बिटर बोलते करू नका, घरच्यांना पण माहित आहे कशी बिरलांच्या पोरं आहेत आपण.
त्यांच्या ह्याच्यात दबावामध्ये राहायला लागते ना. आता कसं भाई बोलले का हे करू नका, ते करू नका, मॅटर करू नका.
हा फोन घे.
मावशीने ऐकवलं ना तुला?
होतेच ते, ऐसे बडे बडे घरे में छोटी छोटी बातें होती रहती है.
चला, 3:30ची ट्रेन आहे. पटापट पूर्ण बॅग वगैरे पॅक झालेले आहेत रातची.
ए मम्मी चल,
ह्याच्यामध्ये काय आमच्या लटरपटर थोडंसं आहे आणि यशची आणि माझी ही.
रातची नको सांगू, मला खूप वाईट वाटतं.
मग का बरं वाईट वाटतं?
बॅग भारी मस्त आहे ना एकदम.
आणि आपली पण बॅग रेडी झालेली आहे. चल
तुला सांगतो ते नको देऊ प्रॅक्टिकल, चल.
रडतोस? तेच तर.
चल फिरून येऊ एकदा.
होऊ नाही शकत, मी नाही करून दाखवलं. ओरडा खाऊन.
ऍक्च्युली आमच्यासोबत भूषण सुद्धा येणार होता, आपल्या मामाचा पोरगा. पण सीन असा झाला, त्याचं तिकीट वगैरे सगळं बुक झालेलं, सगळं कन्फर्म वगैरे झालेलं, आमच्या सोबतच होता तो. पण टायमावरती एक्झाम आली त्याची, म्हणून त्याला यायला तर जमत नाही आता. तर त्याने फोन केलेला, मीच बोलते करू हे ते बोलला, यायला पाहिजे होता तो पण, पण काय आता त्याची मध्येच एक्झाम आली, मग त्याचं तिकीट कॅन्सल करायला लागलं. ए चल राज, येणार असशील तर चल, आम्ही चाललो. पाववाली ये पाववाली. हे पण मागेच टाकू ना,
सोबत घे ना,
घेऊन आपण पुढे बसणार आहेत ना. ओके,
सोबत पाहिजे रे.
सोबत कशाला एवढं काय घाबरायचं त्याच्यामध्ये, फक्त तुला असं कॅमेरा पकडायचा आहे आणि बोलायचं तेवढंच.
हा तर गाईज आपण आलेले आहेत पोईसर स्टेशनला. थांब थांब थांब, बरोबर
असं नसते नसते पब्लिक वगैरे सगळे बघतं, ते काय एवढं बघायचं नाही. यशला जरा ट्रेन करायला लावलं हा, तो बोलतो बोलते हिंमत येत नाही. म्हटलं ये माझ्यासोबत ये. आल्या तर बोईसरला आहेत आणि आपल्याला आता किती वाजले, किती
3:30.
म्हणजे आता ट्रेन आहे 5 मिनिटामध्ये ट्रेन येणार आहे. 38ची ट्रेन आहे. सो आता ट्रेन येईल, मग ट्रेनमध्ये बसू आणि ट्रेनमध्ये पूर्ण गप्पा करू. ह्याचा कॉन्फिडन्स लेवल जरा चेक करायचं होतं, याच्या हातात कॅमेरा दिला पण हे काय याची फाटते बाबा. परत एकदा तुला ट्राय देतो, वन चान्स, परत वन टेकमध्ये बोलायचं आहे.
हा हा.
हां, तिकडे आजूबाजूला लक्ष द्यायचं नाही पहिली गोष्ट. की
तर गाईज आपण पोचले आहेत बोईसर स्टेशनला. आपली गाडी आहे आता 3:40ची. तर आता वाजतात 3:30, आपल्याकडे 10 मिनटं आहेत. बघूया आपण आता 10 मिनिटामध्ये काय करू. आपली दीदी आता येतेच पालघरवरून.
असा असा कॅमेरा
माझी बहीण गेलेली होती मथुरेला, ती आता येणारच, 5 मिनिटात येते ती. त्याशी आपण भेटू, बोलणं करू. 6 दिवसानंतर आपण भेटणार आहेत, तर बघूया काय रिॲक्ट आपण करतो ते.
बाईचा कॉन्फिडन्स वाढवण्याचं काम केलंय. माझ्यासोबत राहत जा, तुझा कॉन्फिडन्स तुला टॉप लेवलला पोहोचवतो. घाबरतो घाबरतो, काय त्याला घाबरायचंय. दीदी वगैरे समोर आलेले आहेत.
काय मग कसा?
Happy journey, happy journey. काय व्हिडिओ व्हिडिओ काढते
मग व्हिडिओ वगैरे चालू आहे.
तुम्हाला? Happy journey. आता आम्ही आलो फिरून.
दीदी वगैरे फिरून आले, आता आम्ही चालले.
काय सांगू, आमची फिरत आम्ही तिकीटच नाही काढला आणि डायरेक्ट TC.
माहिती का तिकीट पण नशीब काय बोलले नाही. चल आता
कुठे कुठे इथे आता
ट्रेन मध्ये रे.
तुम्ही मथुरेला फिरून आले, मग तुम्हाला कसं वाटतं आता?
खूप मस्त वाटते, फिलिंग तर खूप मस्त.
चला आता तुम्ही आले, आम्ही चालल्यात.
Bye bye.
Bye bye.
Happy journey.
मावशी bye bye, happy birthday मावशी.
चल bye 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 bye.
Happy birthday.
Bye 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 bye.
चला नीट जा, नीट या.
तुम्ही
काय येऊ ओय, येऊ मी पण हीच बॅग घेऊन.
चल चल.
ए हो, ते तिकीट कॅन्सल नव्हतं करायला पाहिजे.
केलं.
चुकी केली कॅन्सल करून ना. दीदी वगैरे सगळे मावशी वगैरे आता आले फिरून आणि आता आम्ही चालले. द्या उतरू द्या सगळ्यांना, उतरू द्या आरामात. सध्या आपण आपल्या एरियामध्ये आहेत, घाबरू नका.
खाऊ ऍडव्हान्स मध्ये.
खाऊ दिली
उरलेली उरलेली
आहे आहे ना पण चल. Bye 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 bye.
चल का.
Bye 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 bye.
सद्गुरू.
यात्रा हे मी उलटा कॅमेरा पकडलेला. झाली झाली. तुला बंधू दोनदा बोलल्यात.
तिकीट घरी राहिली.
काय?
तिकीट घरी राहिली.
तिकीट घरी राहिली जरा.
शपथ शपथ शपथ, पालघरला उतर आणि घरी जाणे तिकीट घेऊन ये.
कोणती कोणती?
मस्ती करतो का खरंच बोलतो?
शपथ, मी खोटं नाही बोलत. तिकीट घरी.
कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
जयपूर.
म्हणजे कोणती तिकीट बोलतो तू? बोरिवलीपर्यंतची का?
नाही, मेन तिकीट घरीच राहिली.
जयपूरवाली?
हा.
तिकीट आणली.
तिकीट आणली.
नक्की सांगते.
अरे शपथ, आता मला आठवण आली, तिकीट राहिली.
काय?
अरे नक्की खरं सांग.
अरे मी खोटं कशाला बोलू?
हे खरे कलावंती आहे आपल्या, ते कलावंती बाई भेटलेले आहे. दे हात जरा मिळव. आयला वाट लावशील. याचे कान लाल लाल झाल्यात.
अरे मी एकटाच मी सर्व केलेला आहे, तर मग काय?
नाही भाई, म्हणजे दम आहे, पण चुक्या काय होतच राहतात. पण घरचे जे शिव्या बाकी पडणार आहेत.
मला सर म्हणजे मला, कारण की मी या चौघांना मी सांगितलंय, तिघांना, सॉरी तिघांना.
आधार कार्ड विसरलाय, तिकीट विसरलाय.
आधार कार्ड विसरला ठीक आहे, आपण झेरॉक्स काढून किंवा मोबाईल मध्ये दाखवून ना होऊ शकते अरेंजमेंट, पण मेन तिकीट विसरलाय.
चला असंच आता काय कधी पाहिजे होती पालघरवरून कधी पोहोचले?
लगेच असेल तर ते बघ, ट्रेन आगींच आहे.
गेली ट्रेन ती पण. जातो जातो, धाव धाव धाव.
लगेच लगेच हा मारतो.
आता आपले परमवीर शूर पुत्र काय बोलतात ते, जे जेवढ्या उपमा द्यायला लागतील तेवढे कमी आहेत. आता ऑनलाईन चेक करायला लागलाय, ऑनलाईन रजिस्टर होते का किंवा ऑनलाईन तिकीट होईल ना ऑनलाईन काहीतरी. एक काम कर, युट्यूबला व्हिडिओ बघ, होईल काहीतरी जुगाड. टेन्शन आलं का ना थोडं तरी?
गाण फाटायला लागलंय.
थोडं तरी टेन्शन आलं की नाही?
भरपूर.
ये पैसेवाला पार्टी आहे. टीसीने पकडला तर काय देशील?
आहेत ना आपल्याकडे फारच पैसे.
डब्बा पॅक करून दिलेला आहे, पण तो जरा ट्रेन मध्ये खायला ठेवलाय. इकडे जरा समोसा चाट वगैरे खाऊ, जरा पेट पूजा करू, मस्त ट्रेन मध्ये बसू आरामात, रात्री डब्बा वगैरे काढू. मस्त चिकन वगैरे दिलाय. अरे हेच आता वडापाव मध्ये येईल काय रे, कॅन्सल का?
हे नवीन काहीतरी दिसलं मला.
Not bad, not bad, good. जवळ आतापर्यंत किती जण येऊन गेला? दोघं
तीन तीन. खाली जीपे करायला येतातच फक्त.
गुगल पे करायला येतात, पण आम्ही बसलेले आहेत, इकडे येतात, भाई इसको जरा 100 रुपये भेज दो ना. आता एक आलेला, भाई जरा इसको 4000 रुपये भेज के दो ना. ट्रेन होती 7, 7:30ची ट्रेन होती आणि 10-15 मिनिटं लेट झाले. इतना तो इंडिया में चलता रहता है.
अरे लोकल आली.
लोकल आली काय नाही, आली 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 आली. फुल धमाल, फुल धमाल करणार आहेत भाई आपण आज. काय बोलतो?
लॅब 7.
तुम्ही पण बघू शकता आमची ट्रेन असं.
आपली ट्रेन का आपल्या नावावर करायला लागेल ही ट्रेन.
माझ्या कुल्ल्यावर मारतो.
कोण कोण? Let's go bro, going to Jaipur.
सीख लेंगे.
सब आता है.
ये थोड़ा बहुत आता है वैसे.
नहीं नहीं, आप हो तो मारवाड़ी.
मारवाड़ी है हम.
नहीं, मारवाड़ी नहीं है हम, हमको सब भाषाएं आती है.
मराठी है, मराठी.
ऐसा?
हाँ.
मराठी मराठी.
अच्छा, वीडियो बनाने वाले हो, गुड गुड गुड.
अभी वीडियो चालू है. आप किधर तक हो?
बस झुंझुनू, झुंझुनू से पहले नवलगढ़ आएगा.
नवलगढ़, ठीक है. अभी एंजॉय करेंगे, जाते जाते मजा करेंगे रात भर.
ये वीडियो मेरे को मिल जाएगा?
यूट्यूब पे मिल जाएगा आपको पक्का.
पक्का?
मैं आपको बोलूंगा ना किधर भी चॅनल वगैरे. भाई भेटलात काका, विषय हार्ड आहे. इकडे यश आहे, आपली RSC आहे. जेमतेम बसलात एका सीटवर, तिघं तिघं बसल्यात, पण आहे मजा आहे, मजा येते, मजा येते बस.
ये कितने का सेट है?
ये सेट है एकदम सस्ता वाला, अपन सस्ता सस्ता वाला सेट यूज कर रहे हैं फिलहाल. कितने में होगा ये, आपका अंदाजा लगाओ.
होगा 2000 का, 3000 का.
2000.
बेइज्जती कर दी आपने तो.
आपने बेइज्जती कर दी हमारी यार.
मारवाड़ी है ना, मैं <laughs> मारवाड़ी तो कंजूस होता है ना.
बराबर.
इज्जत कर ली भाई, तू नजर त्याच्या आयला.
अब आप बता दो.
ये मैंने सेकंड में लिया था, 12 में.
12,000.
हाँ, पूरा कैमरा है ना वो, इसलिए.
अच्छा,
नया मिलता है 17 17 तक मिल जाता है, दुकान में 20 तक जाता है वो.
कौन सी कंपनी का है?
वो DJI का है.
ठीक है.
वैसा क्वालिटी भी देता है अच्छा वाला.
अच्छा.
TC वगैरे येऊन गेला, एवढं काय मॅटर नाही, बोलते चलेगा, ऐसा भी चलेगा वगैरे थोडाफार काय बोलला. पण पुढे एखाद अजून भेटला दीड शाणा आणि त्यांनी काय मॅटर बिटर केला तर तो लफडा नको व्हायला. फक्त एवढीच भीती वाटते की पुढे जाऊन काय दुसरा कोणी भेटायला नको. आपण ऑनलाईन चेक केला, ऑनलाईन निघाले तिकीट.
TC आलेला आहे आणि आमच्याकडे तिकीट नाही मिळत. लोक लोक यश गेलाय, यश गेलाय. एक मिनिट, एक मिनिट.
Pritej है. हाँ Pritej है ना, हाँ वही Pritej. हाँ हाँ तुम्हारा कैसे राज है?
Pritej Patil.
अरे वो
माझं नाव आहे, याचं नाव नाही मिळत.
थांब आहे आहे थांब थांब आहे आहे.
आहे
आहे आहे आहे का आता?
तर तू पहिलेच सांगायचं ना.
ते मला माहिती नव्हतं ना. हे बघ पॅसेंजर आहे, मला कसं समजेल आता?
काय तुम्हारी फटी थी ना, लेकिन फाटलेली ना थोडी तरी.
कठीण आहे.
कोणाची माझी नाही, मला माहिती आहे ना. मी
माझे काय आता लगेच
आणि
तिकीट काढतो.
पैसे काढून दिले असते. भेंडीत पाटील आहेत, लगेच पैसे काढून दिले असते.
मी बोलते पाटील लगेच पैसे काढून दिले असते. दाखव पैसे, दाखव त्याचे फक्त पैसे बघा. सकाळ आम्ही संध्याकाळपासून निघालो ना, त्यापासून तेच पैसे दाखवतो फक्त. हे बघा पैसे बघा, याचे नंबर दिसेल ATM card.
या.
मला ATM card देतो ना, बोलते जा, बोलते पैसे काढ. मी संध्याकाळपासून 10 रुपये काढून दाखवतो पॅकेट मधून. बोलते हे बघ माझ्याकडे पैसे आहेत. मी बोलते पाटील आहे पाटील.
को पकड़ ले, बोले 4 सीट है हमारे, एक तो कंफर्म कर, करेगा वो.
ए चार बोलते सीट आहे, एक तरी कन्फर्म कर. सर नॉनव्हेज चलता है ना?
हाँ चलता है, चलता है.
नॉनव्हेज चलता है ना? एक रोटी है आपके पास? चिकन आहे, आम्ही कर्दे वगैरे खात नाही.
खा खा खा.
चिकन असल्यावर कर्दे वगैरे आपण खात नाही. दोघं जण वरती बसवल्यात आणि आम्ही इथे बसलोय. जरा जेवण वगैरे करू आणि झोपून जाऊ, मस्त आराम करू. तू थोडा वेळ जागा राहा.
नक्कीच नक्कीच.
हा, थोडा वेळ मी जागा राहतो. चोऱ्या नाही व्हायला पाहिजे.
असं आम्ही घरी सांगितलेलं आहे, पण आम्ही जागे राहणार आहेत.
हा. मावशी वगैरे बोलतात, मम्मी वगैरे बोलते बोलते तू बोलते थोडा वेळ यश झोप, पितू बोलते जागा राहील. मग बोलते पितू झोपला का बोलते तू जागा राहा. पूर्ण बोलते गाणं चालू केलंय.
बाय बाय, झोपून जा.
झोपून जा, गुड नाईट, बाय बाय. आणि व्हिडिओचा इथेच एंड करू. So thank you so much for watching this video and bye bye.